आज आपण लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल असे कुरकुरीत रव्याचे पापड बनवणार आहोत. रव्याचे पापड बनवायला खूप सोपे असून खायला अप्रतिम असे लागतात आणि रव्याचे पापड अतिशय पौष्टिक आहेत, तर एकदा नक्की बनवा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये एक माप भरून तेल छान गरम झालं की त्यामध्ये छोट्या चमच्याने 2 चमचे भरून जिरं, जिऱ्याने छान टेस्ट येते. जिरं छान तडतडला गेलं की आपण त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथे मीडियम साईजच्या कटोऱ्याने 2 कटोरे भरून पाणी घालून घेते. पाणी छान उकळू द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून घेऊयात चवीनुसार. हे पापड आपण वेगवेगळ्या रंगाचे बनवू शकतो. तर आपण इथे पापड हिरव्या रंगाचे बनवणार आहोत. यामध्ये हिरवा फूड कलर घातलेला आहे. आता छान मिक्स करून घेऊ. पाणी पूर्णपणे गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडा थोडा करून रवा घालायचा आहे. अर्धा चमचा पापडखार घालूयात. पापडखार अगदी ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. पाणी छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये थोडा थोडा करून रवा घालूयात. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला रवा घालायचा आहे. 2 कटोरे पाण्यामध्ये मी 100 ग्राम रवा घालत आहे. अगदी थोडाच रवा टाकलं की पाणी लगेच घट्ट होतं. पाहू शकता मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं मिश्रण ठेवायचं आहे, जेणेकरून पातळ kurvdhya आपल्याला बनवता येईल. साधारण 10 मिनिट शिजवून घेऊयात. शिजवून झाल्यानंतर साधारण 5 मिनिट शिजवून घेऊयात. रवा असाही लवकर शिजतो. रव्याच्या kurvdhya अप्रतिम अशा लागतात आणि कुरकुरीत बनतात. तर घरी एकदा रव्याच्या kurvdhya नक्की बनवून पहा. आता हे 5 मिनिट आपण शिजवून घेऊ. त्यानंतर याच्या kurvdhya बनवून घेऊयात. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात. इथे मी वाळलेली कोथिंबीर घातली, तुमच्याकडे ताजी कोथिंबीर असेल तर तुम्ही तेही घालू शकता. हलकंसं तिखट यायसाठी लाल मिरची कट करून घालत आहोत. हिरवी कोथिंबीर आणि लाल मिरचीने पापड अतिशय सुंदर दिसतात. मिक्स करून घेऊयात. आता हे मिश्रण आपलं kurvdhya बनवण्यासाठी तयार आहे. तर चला प्लास्टिकवरती kurvdhya बनवून घेऊयात. या पद्धतीने एका चमच्यामध्ये एक कुरवडी बनते. तर अशा सोप्या पद्धतीने सर्व kurvdhya बनवून घेऊ. पाहू शकता कुरवडी खूप सुंदर अशी दिसते. त्यामध्ये कोथिंबीर, लाल मिरची, जिरं दिसून पडतं. या kurvdhya तुम्ही फॅन खाली किंवा उन्हातही वाळवू शकता आणि या kurvdhya एका दिवसात वाळून जातात.
तर अशा पद्धतीने सर्व kurvdhya तयार करून घेऊयात. kurvdhya तयार आहे. पाहूयात kurvdhya वाढल्यानंतर कशा दिसतात ते. खूप सुंदर अशा kurvdhya दिसत आहे. आता या kurvdhya आपण तळून घेऊयात. कुरवडी छान फुललेली आहेत, पाहू शकता. तर या पद्धतीने बनवलेल्या रव्याच्या kurvdhya खूप कुरकुरीत आणि छान बनतात. तर तुम्हाला ही साधी आणि सोपी रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि या kurvdhya लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरातील सर्वांनाच आवडेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.